घरी गेल्यावर खुशी खुशी आहे. मला जर बायकोने विचारलं ना आजची शेवटची सभा कशी झाली, तर मी बायकोला सांगणार खुशी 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 खुशी. एवढा जरी माझ्या बायकोनं ऐकला तरी माझी बायको खुशी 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 खुशी. अशा प्रकारच्या सभा हे राजकारण, राजकारणाच्या विरोधी माझं भाषण जर ऐकलं ना, एखाद्याला अटॅक आला ना तरी तो बरा होईल, त्याला डॉक्टरकडे जायची गरज नाही. माणूस सतत जर 5 मिनिटं हसला आणि टाळ्या वाजवला ना त्याला अटॅकच येत नाही हो. म्हणून माझा खुशी खुशी हा शब्द आहे. आणि माझ्या सभेला ते बघा रोजंदारचा तडाखा उठलाय, त्यांचा काय दोष आहे? नाही वाजवावा तर रोज नाही. आता उद्या अजितदादाची सभा आहे. मला तो कोण मगाशी निरोप आला, म्हणले साहेब आम्ही 700 रुपये रोज आहे, जाऊ का? म्हणलं कोणाला 700? म्हणले बाईला 700 आणि गड्याला 1000. म्हणलं कोणची सभा आहे? म्हणले अजित दादा. धन्यवाद. ना बोललेलं परवडलं. आता बापल्या कंचात पटना तर आपण कशाला टेन्शन घ्यायचं. अजितदादाची सभा काल पवार साहेबांची झाली, उद्या अजितदादा असू द्या, ते मोठाली माणसं आहेत, आपले नेते आहेत, त्यांच्याबद्दल नाही काही बोलायचं. पण मी निवडून आलं का मग अजितदादा येईल, ए देवराम इकडे ये, मग मी म्हणणार ओ दादा तिकडे थांबा. एक एक आमदारला किंमत येणार आहे, एक एक आमदारला. पण मी माझ्या जनतेची गदर नाही करणार. वंचित बहुजन आघाडीचे आमचे नेते बाळासाहेब आंबेडकरांनी मला सांगितले, आपले उमेदवार किती उभे आहेत? 250. आणि अजितदादाच्या वाट्याला किती आहेत? 80. पवार साहेबांच्या 90. आणि मोदी पंतप्रधान आहे ना त्याला फक्त 125. आणि बाळासाहेब आंबेडकरांचे किती? 250. मी जर आमदार झालो ना 100% मंत्री होणार म्हणजे होणार. राजकारणात आहे ना मी लय भाग्यवान आहे. मी जवळ प्रचार चालत आहे ना तोवर मी 5 नंबरला असतो आणि महत्वाचे यश आहे ना मी 1 नंबरला येतो. त्याच्यामुळे सगळ्यांची गणितं बिघडून जातात. अरे फार शेवटला होता आणि एकला कसा काय आला? म्हणलं तसंच असतंय. बडबडाचा बाबाटा आणि मेमटा गे चिमटा, तसे आपली गमत आहे. कमी बोलायचा, टीका नाही करायची. आता उद्यापासून आहे ना एक मिरच्या बंड्या फाडणार आहेत. हा त्याच्यावर बोलणार, तो त्याच्यावर बोलणार, आपण कोण बोलायचंच नाही, आपण खुशी खुशी.
हे आपलं खुशी खुशी शब्द हा पाठ ठेवायचा. येत्या 20 तारखेला तुम्ही आम्ही वंचित बहुजन आघाडी, आपली खूण गॅसची टाकी, गॅसची टाकी. एकदा मी फक्त गोष्ट होतो, जोरदार आवाज आहे ना, अजित दादा आवाज गेला पाहिजे हेलिकॉप्टरमध्ये. का मंगळूर पाळगावची सभा चांगली झाली, आपल्या आमदारांनी काम नाही केलं म्हणून लोका वंचित बहुजन आघाडीक गेली. मी बोलतो, पुढे बोला. मी म्हणणार आपली खून, तुम्ही म्हणता गॅस सिलेंडर, गॅस सिलेंडर. महिला मंडळी जोराने असा हात वर करून आवाज आला पाहिजे, सगळ्यांचे हात वर गेला पाहिजे. आपली खून, आपली खून, आपली निशाणी, आपली निशाणी. धन्यवाद. इथं आलो, तुमचं दर्शन झालं, सर्व देवांचं दर्शन झालं. परत मी 23 तारखेला आमदार झालो, तुमच्या दर्शनाला येईल, तुमच्या घरी खुशी खुशी जेवायला येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.